हां, झोपले होते मी, आत्ता उठले, ते लगेच सुचलं. आता तुम्हाला मी सांगतच असते सारखं, लिहिता येत नाही त्याच्यामुळं कसं ध्यानात आलं. झोप लागली होती, झोपून उठले मी आत्ता, बाथरूमला जाऊन आले. म्हणलं आता काय करावं, तर ते मगाशी मी प्यायचं पाणी आणायला गेले होते. तिथं नळ आहे, चोवीस तास पाणी असते. ते आता पावसामुळं पाणी जरा गढूळ पाणी येतं आणि त्याच्यात औषध टाकलेलं आहे. तर काही बायका काय येत्यात, भांडे ते सारखं धुवून धुवून आणि ते तिथं पाणी उडून द्यायचं नाही, काय करायचं नाही. त्याच्यावरून मला व्हिडिओ सुचला एक. तर ते व्हिडिओ असा आहे असा आहे ते की एक ब्राह्मण नदीवर गेला होता आणि नदीत जाऊन आंघोळ करायला ला लागला. आंघोळ करताना त्यानं ते आंघोळ आंघोळ झाल्यावर ते नाही का सूर्याला असं अर्ध देतात, अर्ध असं अर्ध देतात, ते अर्ध द्यायला लागला. ते अर्ध द्यायला लागल्यावर त्याच्या हातात एक भाताचा शीत आला. भाताचा शीत आला तेव्हा ती त्याला वाटलं की आता काय करावं, मग काही गरज होती का वरती जायचं आणि बघायचं. मग ते नदीतून ते वर जिकडून पाणी येतं का नाही असं तिकडचे ते प्रवाहाच्या तिकडून त्या दिशेने गेला आणि तिथं एक बाई कपडे धुत होती. तेव्हा ते त्या बाईला विचारलं, बाई तुम्ही इथं कपडे धुताय, तर ते भाताचा शीत एक त्या माझा अर्ध देताना हातात आला होता. तेव्हा ती बाई म्हणली, हा मीच धुत होते, ते आमच्या सासऱ्याला का नाही जुलाब होतेच आणि म्हणून त्यांचं धोतर धुयाला आणलं आहे. बघा मग आता जुलाब होते, नुसता भात खरकटा बी नाही तसा, जुलाबातला तो पडलेला भाताचा शीतन ते धोतर धुतलेलं आणि ते अर्ध देताना असं गेला त्याचा. बघा ह्यो किती निर्मळपणा म्हणायचा. तर अति निर्मळपणा केल्यावर त्याच्यावर सांगायला लागले मी. तर ते भाताचा शी चीत बघून ते पुढे गेल्यावर त्या बाईनं असं सांगितलं, आणि त्यात ती इटाळशीन. मग तर आणि कशी झालं, ते लगेच म्हणला इश्य इश्य इश्य, इंठाळ झाला इंठाळ झाला, आता काय करायचं म्हणला. मग आता हे सगळं ते सगळं पाप लागलेलं, एक तर म्हणजे ते अर्ध देताना हातात भाताशी झाला, दुसरं म्हणजे त्या बाईच्या सासऱ्याला जुलाब होत होते, ते जुलाबातून ती भाताशी झालेलं, तिसरं म्हणजे ती बाई इटाळशीन होती. झालं हे सगळं हे शुद्ध करायला आता काशीला जायला पाहिजे, म्हणून ते काशीला जायला निघाला. तर काशीला जायचं तर आता पहिलं काही गाड्या नव्हत्या, मग ते असं आपल्या आत्ताच्यासारखं लगेच ट्रेनमध्ये बसलं गेलं तसं नाही. मग तो असं बघत मुक्काम करीत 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 आपलं निघाला. मग ते असंच एका ठिकाणी मुक्कामाला राहिला तर ते तिथं विचारलं, हिथं मला रात्रीचं मुक्काम करायला आजच्या दिवस सोय भेटेल का? तर हा म्हणले. ती बाई एकटीच होती तिथं. आता ती बामणाची बाई, बामणाच्या तितकं गचाळ असतं की बस. आता ते मी नावं नाही ठेवीत कोणाला, पण त्या बाईनं काय केलं होतं, हुलग्याचं माडगं केलं होतं. ते असतं बघा ते हुलग्याचं माडगं पातळ करते पिटल्यावाने. आणि मग ते माडगं केलं होतं आणि त्या त्या खाट्याखाली तिथं त्या बाजूच्या खाली ठेवलं होतं ते माडगं. आणि ती म्हातारी होती म्हणून ते एक सुसू करायसाठी एक तिथं गाडगं ठेवलं होतं. ते माडगंचं गाडगं आणि ती सुसू करायचं गाडगं शेजारी शेजारीच होतं. आणि ती रात्र झाली होती म्हणून ते आपलं ते म्हणला, मग इथं राहू का मी? तर राहा म्हणले, सकाळी मी लवकर जाणार म्हणला. मग ती आपलं ते झोप तिथं झोपायचं. तर ती काय म्हणली, तिथं खाली ते खाटं खाली गाडगं आहे, त्याच्यात हुलग्याचं माडगं आहे, ती प्या म्हणली. त्याने हाताला येईल ती माडगं घेतलं, अंधारात काय सुचलं काय म्हणून, आणि प्याला घाटाघाटा, भूक लागलेली होती. ते चुकलं त्याचं ते घ्यायचं, त्याने घेतलं ते लघवीचं गाडगं आणि ते सगळं प्याला. अरे देवा देवा देवा. त्या बाईला मग सकाळ त्याला तिला विचारलं की ते माडगं असं कसं तुमचं इतकं पातळ? मग तिनं विचारलं, तुम्ही कुठलं गाडगं घेतलं? मग त्याने ती तिनं बघितलं तर ती म्हणली, अरे देवा, आणि ते मी लघवी करून ठेवलेलं होतं आणि तुम्ही पेले ते, आणि आता काय करायचं?